टेम्पो आहे ना आपला, तू कशाला टेन्शन घेतोस?
इथं सर्वांचे सत्कार होतील आणि सत्कार करत आहेत रमाकांत नाना आणि काकी. आपले साई भक्त मिलिंद कोहली यांची फॅमिली. दीपक म्हात्रे यांचा सत्कार होत आहे. गजानन कोळी यांचे पण सत्कार होत आहे. साईबाबांची पालखी. आता पालखी निघत आहे साईबाबांची.
राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई की जय. साई बाबा की जय.
तुम्ही बघू शकता, पालखी गावातून चालली आहे.
जय जयकार, जय जयकार. रघुपती राघव राजा राम,
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल.
प्यारे नंद लाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंद लाला मोहन मुरलीवाला.
गोपाला गोपाल
गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाल.
साई बाबा के, साई बाबा.
ओम साईराम.
कांदा लगा के बोलो जय साईनाथ की.
पहिला झेंडा घेऊन जात आहे आपले प्रतीक. त्यांच्यासोबत दिसत आहेत आपले साई भक्त.
पाऊस पडला चिखल झाला.
ओम साईराम पाटील. इथं आपल्याला दिसत आहे प्रतीकचे आई वडील. दिलीप पाटील पालखी घेत आहे.
ओम साईराम.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
ओम साईराम नाना. पालखी मंडाळ्याला पोचलेली आहे. श्री स्वामी समर्थ मठ, दत्तवाडी, हरिगाव.
बाजू बाजू बाजू.
आजची आमची वस्ती आहे कल्याण भिवंडी फाटा. तुम्ही बघू शकता यांचं हे कार्यालय, पूर्ण AC room. आजची रात्र झोपण्यासाठी त्यांनी आम्हाला हॉल दिलाय आणि रूम पण दिलेत. खरंच त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद.
ये ये साई बाबा की
जय.
आपल्याला ते स्वीट घेऊन येतात, म्हणजे एक आपला म्हणजे त्यांना मान करायचं ते येतात. तर आपल्या मंडळातर्फे आपण त्यांचा छोटासा सत्कार करूया. राहुल पवार. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
अरे काढ ना.
साईनाथ महाराज की जय. तुझ्याकडे हे आहे का व्हॉट्सअप?
घालीन लोटांगण वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत भूषण भावे वारिन म्हणे मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.